काँग्रेसचा आंबेडकर आणि दलित विरोधी खरा चेहरा गृहमंत्री अमित शाह यांनी उघड केल्यानंच विरोधक बावचळले असून खोटं बोलून आपले पापं लपवत असल्याचा पंतप्रधानांचा घणाघात. अमित शाह यांनी मांडलेल्या तथ्यांमुळेच काँग्रेसच्या वर्मीघाव आता कथित अवमानाचं नाटक रंगवून काँग्रेस पापं लपवू इच्छित आहे, मात्र जनतेला सत्य माहिती आहे, पंतप्रधानांची टीका. डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल असलेली नितांत श्रद्धा आणि आदरामुळेच गेल्या दशकभरात डॉक्टर आंबेडकरांच्या दूरदृष्टीनुसार काम करण्यासाठी रालोआ सरकार अथक प्रयत्नशील, पंतप्रधान. बाबासाहेबांचा कायमच अपमान करणारी काँग्रेस राज्यसभेतल्या आपल्या विधानाची मोडतोड करून दिशाभूल करत असल्याची अमित शाह यांची टीका. संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीच्या मुद्द्यांवरून विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही का सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विधानसभा आणि विधान परिषदेतही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुद्द्यावरून शाब्दिक खडाजंगी, विरोधकांनी घोषणाबाजी करत केला सभात्याग. मुंबईजवळच्या समुद्रात एलिफंटाला जाणारी बोट उलटली, एकाचा मृत्यू, चौऱ्याहत्तर प्रवाशांना सुखरूप वाचवण्यात यश, अद्यापही पाच प्रवासी बेपत्ता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली बोटीच्या अपघाताची तातडीनं दखल, बचाव कार्यासाठी सर्व त्या यंत्रणा तैनात करण्याचे आदेश. विधान परिषद सभापतीपदाच्या निवडणुकीसाठी महायुतीचे राम शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल, बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा. वर्ष दोन हजार सतरा ते दोन हजार वीस पर्यंतच्या तीन आर्थिक वर्षातील वस्तू आणि सेवा कर मागण्यांशी संबंधित व्याज किंवा दंड किंवा दोन्ही माफ करण्याची अभय योजना राज्यात लागू, उपमुख्यमंत्री अजित पवार. ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षणपर पुस्तकासाठी साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर. भारताचा अष्टपैलू क्रिकेटपटू रविचंद्रन अश्विनची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. आणि भारत ऑस्ट्रेलिया यांच्यातला तिसरा क्रिकेट कसोटी सामना पावसाच्या व्यत्ययामुळे अनिर्णित. नमस्कार.